आपल्या अभिनयाने बॉलिवूडलाही वेड लावणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजे sonali bendre. वयाच्या 16व्या वर्षापासून सोनालीने अभिनय करायला सुरुवात केली होती. माधुरी दीक्षित, रेणुका शहाणे यांच्यानंतर हिंदी सिनेमात मराठी पण सोनाली बेंद्रेने जपलंय. मराठी सिनेमात तिने काम केलं नसलं तरी अगबाई अरेच्चा या सुपरहिट सिनेमातलं तिचं cham cham karta है ये नशीला बदन हे गाणं खूपच गाजलं होतं. पण या गाण्यामागची एक गोष्ट आहे जी फार कोणाला माहीत नाहीये. नुकतीच बॉलिवूड दिग्दर्शक आणि कोरिओग्राफर फराह खानने सोनाली बेंद्रेच्या घरी हजेरी लावली. यावेळी सोनालीच्या सासूबाईंसोबतही गप्पा मारल्या. सोनालीच्या सासूबाईंनी तिचं खूप कौतुकही केलं. करिअरबद्दल बोलताना सोनालीने छमछम या गाण्याची आठवण काढली. या गाण्याच्या शूटवेळी ती गरोदर होती असा खुलासा केला. या गाण्याच्या शूटवेळी ती प्रेग्नेंट होती आणि तिला समजलं नाही असं ती फराह खानला म्हणाली. स्वतः फराने छमछम या गाण्याची कोरिओग्राफी केली होती. यावेळी फराने तिला पंजाबी घरात लग्न करून गेलीस आणि वजन वाढलं असं गमतीत टोमणा मारला होता. पण त्यावेळी ती गरोदर आहे हे तिला स्वतःलाच वाटलं नव्हतं. मी सुद्धा बरेच दिवस बघते पण पोट काही कमीच होत नाहीये असं उत्तर तिने दिलं होतं. सोनालीने पूर्ण डान्स ती प्रेग्नेंट असताना शूट केला. या गोष्टीचं तिच्या सासूबाईंना सुद्धा नवल वाटलं. 2004मध्ये अगबाई अरेच्चा हा सिनेमा आपल्या भेटीला आला. तर 2005मध्ये सोनालीचा मुलगा रणवीरचा जन्म झाला. मराठी असूनही सोनालीने पंजाबी घरातलं राहणीमान लगेचच आत्मसात केलं. तुमच्या सुनेबद्दल मला सगळ्या वाईट गोष्टी सांगा, आज आपण मिळून गॉसिप करूया असं जेव्हा फराह गमतीत म्हणाली तेव्हा सासूबाईंनी तिच्यात वाईट असं काहीच नाहीये, ती सुरुवातीपासूनच गुणी आहे असं उत्तर दिलं. हिंदी सिनेमातून सोनालीने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं, पण छमछम या गाण्यात तिच्या परफॉर्मन्सने सगळ्यांनाच वेड लावलं. तुम्हाला सोनालीचा छमछम गाण्यामधला परफॉर्मन्स कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.